नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmat Bhakti. अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराबद्दल जो उत्साह संपूर्ण देशभरात सुरू आहे त्यानिमित्तानंच आपण mumbai तील राम मंदिरांचं दर्शन घेतोय. तर आज मी आले आहे गोरेगावला ram mandir येथे. या श्री रामचंद्र यांच्या मंदिरानेच चक्क एका रेल्वे स्टेशनचं नाव देण्यात आलं आहे, shri Ram Mandir असं हे गोरेगावला स्थापित असलेलं shri Ram Mandir, याबद्दल आपण चला जाणून घेऊयात. नागरीकरणाच्या प्रक्रियेत आज mumbai शहराच्या उदरात गडप झालेल्या अनेक गावांची ही कहाणी. यापैकीच एक म्हणजे आत्ताचं गोरेगाव. गोरेगावच्या जवळच दोन हजार सोळामध्ये ram mandir स्थानक निर्माण केलं गेलं. ज्या श्रीराम मंदिरावरून या स्थानकाला नाव मिळालं त्या मंदिराचीच ही गोष्ट.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare, Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram
Ram मंदिराचे मुख्य आचार्य प्रथमेश बर्डे यांच्यानुसार या मंदिराचा इतिहास असा की आधी फक्त इथे महादेवाचं मंदिर होतं, ज्याला रामेश्वर शिवलिंग म्हणून संबोधलं जातं. जवळजवळ तेराव्या शतकामध्ये शिलाहार राजे यांच्या काळातील हे मंदिर असल्याचं सांगितलं जातं. एकोणविसाव्या शतकात श्री Ram Mandir बांधलं तेव्हा या प्राचीन परंपरेच्या खानाखुणा होत्या असं म्हणतात. हे मंदिर दोन भागात विभागलं आहे. एका भागामध्ये महादेवाचं मंदिर तर एका भागात प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर आहे. यामध्ये मोठा सभा मंडप तुम्हाला पाहायला मिळतो. याचबरोबर महादेवाच्या मंदिरात जाताना समोरच नंदी महाराजांची मूर्ती एका दगडामध्ये कोरलेली आहे. या नंदीच्या समोरच एक गाभारा आहे आणि या गाभाऱ्यामध्ये तुम्हाला रामेश्वर शिवलिंगाची स्थापना केलेली पाहायला मिळते.
या श्री राम मंदिराबरोबरच या शिव मंदिराचाही जीर्णोद्धार झाला. मात्र राम मंदिराचं महत्त्व अधिक वाढलं. आज याच राम मंदिरावरून जवळचं रेल्वे स्थानक ओळखलं जातं. या मंदिराच्या गाभाऱ्यात प्रभू श्रीराम, बंधू लक्ष्मण आणि माता सीता यांच्या संगमरवरी मूर्ती आहेत.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम
नित्यपूजा, दररोजची आरती, समारोह आणि विशेष उपक्रम सुद्धा या मंदिरामध्ये राबवले जातात.
विश्वाधारं सदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं भवभयहरं सर्वलोकैकनाथं श्री सीतारामचंद्र परमात्मा देवताभ्यो नमो नमः. तुलसीदलर्पणाय च विनियोगः. ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, मानसिंहाय नमः, विश्वेश्वराय नमः, सकलैश्वर्यप्रदायकाभ्यां नमो नमः. रामदूतस्वप्रेक्षकाभ्यां नमो नमः. रामदेवस्वरूपाभ्यां नमो नमः. शिवस्वरूपाभ्यां नमो नमः. अखिलांडकोटि ब्रह्मांड नायक श्री सीतारामचंद्र परमात्मा देवताभ्यो नमो नमः. यथा कालोद्भव पुष्पांजलिं समर्पयामि. ओम कथाते अनेक आयोदराशर्वाजयराशाणाः उभे यत्तोकेतनये ददानावृतस्य सामं रणयन्त देवाः. ओम भूर्भुवः स्वः सीतारामचंद्र परमात्मा देवताभ्यो नमो नमः. कर्पूरादिकी महानीरांजनदीपं समर्पयामि.
शिवाय इथे रामनवमीचा उत्सव मोठ्या थाटात साजरा होतो.
कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
या मंदिराच्या शैलीवरून हे मंदिर साधारण इसवी सन अकराव्या किंवा बाराव्या शतकातील असावं असं वाटतं. प्राचीन मंदिरं प्रमाणबद्ध असल्यानं या स्तंभ शीर्षावरून संपूर्ण स्तंभाच्या आकारमानाचा अंदाज येतो.
कृष्णा कृष्णा हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे
दगडी पायावर उभं केलेलं हे मंदिर आहे. याच्या उपलब्ध असलेल्या मोजक्याच अवशेषावरून त्याच्या भव्यतेचा अंदाज आपल्याला येतो. शिवाय साधारणतः मंदिराला सहसा कळस, शिखर, ध्वज पाहायला मिळतो. मात्र हे मंदिर घुमटाकार असून मुघल शैलीचं बांधकाम इथे आपल्याला पाहायला मिळतं, ज्याचा इतिहास साडेतीनशे ते चारशे वर्षापूर्वीचा आहे.
हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे.
हा सारा गावगाडा मंदिराशी जोडलेला आहे. यावरून प्राचीन गोरेगाव परिसराच्या अर्थ आणि समाजव्यवस्थेचा अंदाज बांधता येऊ शकतो. या प्राचीन मंदिराला तत्कालीन ग्रामव्यवस्थेचा केंद्रबिंदू म्हणता येईल.
राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण.
मुख्य गोरेगाव हे स्थानक अठराशे सदुसष्ट साली बांधलं गेलं. या स्थानकाच्या जवळपास अनेक गावं होती, त्यातूनच पुढे आत्ताचं गोरेगाव घडलं. पण त्याही आधी सन अठराशे पस्तीसमध्ये राम मंदिराची स्थापना केली गेली असा उल्लेख आहे. त्याचा जीर्णोद्धार सन अठराशे सत्त्याण्णवमध्ये केला गेला. त्या काळात इमारती बांधणारे कंत्राटदार म्हणून ओळख असलेले भिकोबा आणि हरिश्चंद्र जगन्नाथ गोरेगावकर या गोरेगावातील रहिवाशांनी याचा जीर्णोद्धार केला असं सांगितलं जातं. तब्बल साडेतीनशे ते चारशे वर्षापूर्वीपासून असलेल्या या श्रीराम मंदिरात प्रथमेश बर्डे हे दोन हजार तेरापासून श्रीराम मंदिराचे मुख्य आचार्य म्हणून सेवा देत आहेत आणि त्यांनासुद्धा प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शनाची प्रचिती साक्षात अनुभवायला मिळाली.
की साधारणतः महाशिवरात्रीचा दिवस जवळपास आलेले होते आणि काही कारणास्तव जे आहे ते देवाचा प्रसाद जो रोज आम्ही देतो तो संपलेला होता. आणि आता अशी अवस्था होती की आता दुसऱ्या दिवशी महाशिवरात्र येणार आहे, मंदिरात गर्दी असते आणि भक्तांना आपण आता प्रसाद कसा द्यावा हा विचार मनामध्ये येत होता. आणि मी अशीच प्रार्थना केली रामचंद्रांना की भगवंता आता तूच बघ, तुझे भक्तमंडळी येणार आहेत. असं प्रार्थना माझी करून झाली. तेवढ्यामध्येच एक व्यक्ती आले. त्या व्यक्तींनी शेंगदाणे आणि जो रामदाणा असतो म्हणजे साखर फुटाणे आपण त्याला भाषेत म्हणतो ते पाच पाच किलो असे आणले आणि समोर आमच्या टेबलावरती ठेवले. आणि मी त्यांना ते प्रसाद उघडून त्यांच्या हातात काही दाणे ठेवणार तेवढ्यात त्यांनी नमस्कार जय श्रीराम असं म्हणाले आणि तिथून ते थोड्या अंतरावरती गेले. आणि त्याच्यानंतर मी गेलो त्यांना परत भेटायला, पण ते मला काही दिसले नाहीत. आणि त्याच्यानंतर ती व्यक्ती कधीच भेटली नाही. आता साधारण बारा वर्ष झाले आहेत या गोष्टीला, पण ते व्यक्तींना कधी मला मंदिराच्या आसपास फिरताना दिसले किंवा मंदिरात ती परत कधी आलेले नाही. तर मला असं वाटतं की ही एक खूप मोठा चमत्कार आहे की मी भगवंताला प्रार्थना केली आणि ती लगेच काही सेकंदामध्येच ती पूर्ण झाली. असे खूप चमत्कार दिसत आहेत.
याचबरोबर प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिराच्या अगदी समोर प्रभू श्री हनुमानाचं मंदिर आहे. प्रभू श्री रामचंद्र आणि भगवान श्री हनुमान यांचं मंदिर तुम्हाला इथे एकाच छताखाली पाहायला मिळतं. याचबरोबर या संपूर्ण परिसरामध्ये महादेवांचं मंदिर आणि प्रभू श्री रामचंद्र यांच्या मंदिराचा भव्य सभामंडप पाहायला मिळतो. या सभामंडपामध्ये दररोज येणारे भाविक आपल्या आत्मशांतीसाठी प्रभूंचा नामजप किंवा कथापठन करत असतात.
Ram Hare Ram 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 Hare Hare.
Shri Ram Mandir Goregaon येथे जायचं कसं? तर जोगेश्वरी ते गोरेगाव यामध्ये ram mandir हे रेल्वे स्थानक आहे. या स्थानकावरून अगदी चालत आपण या मंदिरात जाऊ शकतो.
Ram Hare Ram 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 Hare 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 Krishna Hare Krishna.
तर अशा प्रकारे आपण Goregaon इथे स्थापित असलेल्या तब्बल चारशे वर्ष जुनं प्रभू श्री रामचंद्र यांचं मंदिर याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. याही व्यतिरिक्त mumbai त असलेल्या प्रभू श्री रामचंद्र यांच्या मंदिराची आणखी काही वैशिष्ट्यपूर्ण मंदिरांची माहिती आम्ही देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. पाहत रहा lokmat Bhakti. नमस्कार.